नमस्कार मंडळी, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण खमंग कुरकुरीत अशी रेसिपी बनवत आहोत. ती बनवणार आहोत पत्ताकोबीपासून. पत्ताकोबी ज्यांना खायला आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी आज आपण पत्ताकोबीचे पकोडे बनवणार आहोत. चला तर मग सुरू करू.
यासाठी लागणारं साहित्य आहे एक मोठी वाटी किसून घेतलेला पत्ताकोबी, एक वाटी हरभरा डाळीचा भरडा घेतलेला आहे,
आवडीनुसार लाल तिखट,
अर्धा चमचा हळद, एक चमचा कुटलेलं जिरं आणि पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ
आणि एक मोठी वाटी तेल एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे.
आता एका मोठ्या भांड्यामध्ये हा पत्ताकोबीचा किस घ्यायचा. यामध्ये आपण जे सांगितलेले आहेत मसाले हे टाकून घ्यायचे. आता यामध्ये याच्यामध्ये मावेल एवढा हा भरडा टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता इथे हे मिक्स करून घेऊ. पत्ताकोबीमध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी टाकण्याची काही गरज नाही. आपण असंच दाबून मिक्स करून घेणार आहोत. हे चांगलं एकजीव झालं पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं. तर याच्यामध्ये तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. तर इथे बघू शकता आपलं सारण एकदम मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता आपण पुढली कृती करू. आता गॅस चालू करून घेऊ. त्यावर एक कढई ठेवायची. आता यामध्ये दोन मोठी वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता गॅस थोडासा मध्यम ठेवायचा.
इथे आपण आता अशा प्रकारे पकोडे बनवून घेऊ आणि आता गरम तेलामध्ये सोडून घेऊ.
आता इथे लगेच हलवायचं नाहीये. आता गॅस थोडासा वाढवून घेऊ. आता हे हलवून घ्यायचं. तर याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता गॅस थोडासा मध्यमच ठेवायचा आहे. तर वडे चांगले असे क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. हे बघा, पकोड्याचा कलर बदललेला आहे. आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊ.
अशाच प्रकारे आपण सर्व तळून घेऊ. तर इथे आपले पत्ताकोबीचे पकोडे बनवून तयार आहेत. ते तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसते खाल्ले तरी एकदम छान लागतात. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि कसे वाटत ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.